काय साहेब, कशा पद्धतीने नियोजन चालू आहे?
आतापर्यंत आपण अ, आपलं नामनिर्देशन पत्र स्वीकारणं झालं, छाननी झालं, त्यानंतर वैध उमेदवारांची आपण यादी प्रसिद्ध केली, त्यांचे चिन्ह वाटप झालं. या सगळ्या प्रक्रिया झाल्याच्या नंतर आज दिनांक अठ्ठावीस तारखेला आज या ठिकाणी सिलिंग आणि कमिशनिंगचं काम पण आपलं संपत आलेलं आहे. आता आपण याचं ईव्हीएम मशीन्स त्यांच्या केंद्रनिहाय स्टिकर लावून त्यांच्या रॅक्सवर ठेवून आज आपण आज स्ट्रॉंग रूम या ठिकाणी बंद करू. आज सिलिंग झाल्याच्या नंतर सगळे मतदान यंत्र आज तयार झालेली आहेत. यानंतर आता उद्या आणि परवा दोन दिवस आहेत. या ठिकाणी आम्ही डिस्पॅच आणि रिसिव्हिंग साठी जे काही सामान लागणार आहे त्याचं ट्रेनिंग आणि त्यांचे टेबल तयार करू. परवाच्या दिवशी आपण पोलीस प्रशासनासोबत थांबून या ठिकाणी एक रॅलीचं देखील अ, नियोजन केलेलं आहे, अ, ज्याच्यामध्ये आपण आचारसंहिता आणि वोटर्स डेच्या अनुषंगाने अवेअरनेस या दोन्हीही गोष्टीचा आपण या ठिकाणी अ, एक अ, पदयात्रा आपण काढणार आहोत, तसं पण नियोजन आहे.
या ठिकाणी अ, साहेब किती कर्मचारी, अ, एक मुख्य कर्मचारी किती आणि अ, अन्य कर्मचारी किती आहेत आपल्याकडे?
आता या ठिकाणी अ, जो काही सिलिंगचा जो स्टाफ आहे, आपल्याकडे आठ टेबल्स आपण लावली होती. या आठ टेबल्समध्ये अ, प्रत्येक टेबलवर चार कर्मचारी असे चाळीस कर्मचारी होते. स्ट्रॉंग रूम मध्ये आठ कर्मचारी, त्यानंतर साहित्य कक्षाचे आठ कर्मचारी, अशा पद्धतीने ओळखपत्र तयार करण्यासाठी आपली टीम कार्यान्वित आहे, त्याचे आठ कर्मचारी, पोलिसांचे चार कर्मचारी, अशा पद्धतीने अंदाजे सत्तर ते ऐंशी कर्मचारी आपल्याकडे आता कार्यरत आहेत.
पुढील नियोजन कसं राहणार आहे?
आता मतदानाचा दिवस जो आहे तो दोन डिसेंबर आहे. एक तारखेला आपल्या सर्व मतदान केंद्रावरचे जे पथक असतील ते एक तारखेला संध्याकाळी चार ते पाच पर्यंत आपल्या आपल्या केंद्रावर पोहोचतील. त्यानंतर आपण दोन तारखेला सकाळी पावणे सात वाजता मॉकपोल तयार मॉकपोल घेणार आणि साडेसात वाजता मतदान चालू होणार. यावेळेस आपण एक दोन नवीन निर्णय घेतलेले आहेत. एक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मी एक निर्णय असा घेतला की आपल्याकडे शहरांमध्ये मतदान करताना मुस्लिम महिला आणि त्यांचा बुरखा असल्यामुळे आपण प्रत्येक केंद्राला एक प्लस तीन ऐवजी आपण एक चौथी मतदान अधिकारी जो आहे तो आपण एक्स्ट्रा यावेळेस नेमलेला आहे प्रत्येक केंद्रावर. अशा पद्धतीने जे चार लोकांचं पथक होतं त्याऐवजी आपण पाच लोकांचं पथक केलेलं आहे, जेणेकरून त्यांची ओळख पटावी. पर्दानशीन जे काही केंद्र असतील आपण सर्व केंद्रांना एक एक महिला अतिरिक्त दिलेली आहे. दुसरा आपण या ठिकाणी असा निर्णय घेतलेला आहे की क्रेशे सेंटर्स प्रत्येक मतदानाच्या केंद्रावर एक क्रेशे सेंटर तयार केलेला आहे. या ठिकाणी कोणी लॅक्टेटिंग मदर्स असतील, गरोदर महिला असतील, त्यांना त्या ठिकाणी बसण्याची व्यवस्था असेल. याच क्रेशे सेंटरवर आपण booth level assistant B L A अशा पद्धतीने पथक आपलं त्या ठिकाणी कार्यान्वित राहील. आशा वर्कर्स आणि बी एल ओ या ठिकाणी वृद्ध लोक असतील किंवा कोणी डिसेबल्ड व्यक्ती असतील त्यांना त्या ठिकाणी ते मदत करतील. तिसरा आपण या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे तो म्हणजे काही आज माझ्याकडे तक्रारी आल्या होत्या ज्याच्यामध्ये आधार कार्ड जे आहेत आधार कार्ड बोगस पद्धतीचे तयार होऊन जी लोक शहराच्या बाहेर राहतात किंवा बाहेरच्या जिल्ह्यांमध्ये राहतात त्या व्यक्तींच्या नावाची बोगस फोटो लावून आधार बनवण्याचं माझ्याकडे एक दोन तक्रारी आल्या होत्या. त्या अनुषंगाने आपण असा निर्णय घेतलेला आहे, आपल्याकडचा जो पोलिंग अधिकारी असेल तो बाहेर बीएलओ जो बसलेला असेल बूथ लेवल असिस्टंट, त्यावर तो जर फक्त आधार कार्ड असेल तर त्याच्यामध्ये एक यम आधार नावाचं ऍप्लिकेशन आहे, त्याच्यावर तो व्हेरिफिकेशन करेल, जेणेकरून एखादं फक्त आधार कार्ड कोणी जर बनावट बनवून येत असेल तर आपण त्या ठिकाणी त्याला अतिरिक्त पुरावे मागू, अन्यथा मग यम आधार मधून त्याचं व्हेरिफिकेशन करूयात. तसेच आपण सर्व कम्प्युटर्स आणि झेरॉक्स सेंटरला सक्त ताकीद केलेली आहे की जी कोणी व्यक्ती जर अशा पद्धतीची बनावट कागदपत्र बनवत असेल तर त्यांच्यावर स्ट्रिक्ट कारवाई होऊन त्यांच्यावर गुन्हे दाखल होणार आहेत.
सर, एकाच घरातील एक व्यक्ती सगळ्यांचंच मतदान करतो असं घडतंय, तर त्या बाबतीत कसं आहे?
नाही, असं होणार नाही आहे. एक व्यक्ती एकच मतदान करेल याबाबत आपण पूर्ण दक्षता घेतलेली आहे. यासाठी आपण प्रत्येक मतदान केंद्राच्या बाहेर जे काही व्यक्ती असतील त्यांचं आपण सीसीटीव्ही देखील या ठिकाणी नियोजन केलेलं आहे.
कारण तिथं अनेक जण म्हणत असतात किंवा माझ्या वडिलांना दिसत नाही किंवा आईला दिसत नाही किंवा आजीला दिसत नाही, त्या संदर्भात
हा, जर एखाद्या व्यक्तीला आजीला दिसत नसेल किंवा कोणी कमी दिसत असेल असं म्हणत असेल, त्यांना फक्त आपण मतदानाच्या कंपार्टमेंट पर्यंत, ज्यांना चालता येत नाही त्यांना फक्त आपण कंपार्टमेंट पर्यंत जाऊ देतो, परंतु कंपार्टमेंट मध्ये गेल्याच्या नंतर ईव्हीएम वर मतदान करायचे जे आहे ती व्यक्ती स्वतःच करावी लागेल. अशा पद्धतीचे आम्ही सक्त निर्देश आमच्या मतदान अधिकाऱ्यांनी दिलेले आहेत.
एक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून आपली एक समाधानकारक कामगिरी आहे, याकडे आपण कसं बघता?
धन्यवाद. एक तर असा विषय होता की जे महत्वाचे दोन विषय असतात, नामनिर्देशन प्रक्रिया, त्यावर बरेचदा जे ऑब्जेक्शन घेतले जातात, आपण त्या ऑब्जेक्शनचा अभ्यास करून त्या ठिकाणी निर्णय दिला, जो सकारात्मक निर्णय असल्या कारणाने सर्व जनतेमध्ये देखील मला त्याचा चांगला प्रतिसाद मिळाला. दुसरी गोष्ट होती चिन्ह वाटप करताना देखील आपण कोणाही पक्षावर किंवा अपक्ष उमेदवारावर देखील अन्याय नाही झाला, याचं एक या पद्धतीने आपण या ठिकाणी एक खबरदारी घेतली होती. त्या कारणाने नक्कीच आपण आतापर्यंतची जी प्रक्रिया झालेली आहे ती अतिशय पारदर्शक पद्धतीने झालेली आहे. तसेच आचारसंहितेच्या अनुषंगाने एक रॅली विदाऊट परमिशन निघाली होती, आपण त्याच्यावर देखील एफ आय आर दाखल केलेला आहे. एका ठिकाणी मला तक्रार आली होती की काही नगरमध्ये पोस्टर्स विदाऊट परवानगी घेता लावले होते, आम्ही चेक केल्याच्या नंतर ते परवानगी घेतलेले होते. त्या कारणाने एक आचारसंहिता म्हणून मी दोन तीन गाड्यांचे चेकअप देखील केलं, आमच्या टीमने पण रोज करतच असते, परंतु बिना परवानगीचे आम्हाला अजून तरी अशा गाड्या दिसल्या नाहीत. तर मला असं वाटतं आचारसंहितेचं व्यवस्थित पालन आपल्या माजलगावमध्ये होत आहे.
Thank you sir, बोलल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.